नमस्कार, मी आहे रोहिणी. तर ज्या लोकांना ट्री पोज वृक्षासन व्यवस्थित करता येत नाही, वृक्षासन करताना आपला तोल जात असेल तर त्यासाठी कोणती पूर्वतयारी करायची हे आपण आज बघूयात. चला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण बॅलन्सिंग पोज करणार आहे, म्हणजे संतुलनासन. यामध्ये आपल्याला उजवा पाय फोल्ड करून पाठीमागे बेंड करायचा आहे, पाठी पाठीमागच्या साईडला झुकायचा आहे. याप्रमाणे एका हातानेच, उजव्या हातानेच उजवा पायाचा अँकल्स पकडायचा आहे. याप्रमाणे तुम्ही पकडू शकता, होल्ड करायचा आहे. या आसनाची, या संतुलनासनाची तुम्हाला हळूहळू प्रॅक्टिस करायची आहे. मग सावकाशपणे तुम्ही एका पायावरती उभे राहण्यासाठी हळूहळू तयार होत आहात. ठीक आहे, आता व्यवस्थित करूया. डावा पाय पाठीमागे फोल्ड करा याप्रमाणे. आता दोन्ही हाताने अँकल पकडा, याप्रमाणे संतुलनासनची प्रॅक्टिस करा. समोर एका पॉइंटला आपल्याला फोकस करायचा आहे, हे देखील खूप महत्त्वाचे आहे बॅलन्स पोजमध्ये. याप्रमाणे तुम्ही बॅलन्सिंग पोजची प्रॅक्टिस करू शकता. आता प्रॉपर व्यवस्थित करूया. उजवा पाय पाठीमागे सावकाश फोल्ड करा, श्वास घेत सावकाश हात वरती घ्या आणि समोर आपल्याला एका पॉइंटला फोकस करायचा आहे, कंप्लीट फोकस ठेवायचा आहे. याप्रमाणे संतुलनासन बॅलन्सिंग पोजची प्रॅक्टिस तुम्ही सुरुवातीला करू शकता. जास्तीत जास्त होल्ड करण्याचा प्रयत्न करा. सावकाश श्वास सोडत हात खाली. दुसऱ्या पायाने देखील सेम तसंच करायचं आहे. आता डावा पाय पाठीमागे फोल्ड करा, श्वास घेत उजवा हात वरती घ्या, समोर एका पॉइंटवरती फोकस करा, तो फोकस ढळू ढळू देऊ नका. कंटिन्युअस समोरच्या एका पॉइंट, कोणताही एक पॉइंट तुम्ही सिलेक्ट करा आणि त्या पॉइंटकडे कंटिन्युअस बघत राहा, म्हणजे तुमचा बॅलन्स जाणार नाही. अशा प्रकारे तुम्ही ट्री पोज करण्यापूर्वी या संतुलनासनची प्रॅक्टिस करू शकता. धन्यवाद.